हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. चला तर सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग. आणि सकाळची रुटीनची कामं सुरू झालेली आहेत ताईंनो. तर आदिती अनुष्का स्कूलला गेल्या, बाकी सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आज गुरुवार, मिस्टरांचा उपवास, डब्याची गडबड नसते. मग आदिती अनुष्काला मी बटाट्याची पिवळी भाजी आणि चपाती करून दिली आणि त्यातच दोघींना घरी त्याच बटाट्याच्या भाजीचे आलू पराठे म्हणून दिले. मग त्या नाश्ता करून गेल्या आणि आता माझं झालेलं आहे आवरायला. आणि इथे दाखवते दोघीही आज ना त्यांचं आयडेंटिटी कार्ड घरीच विसरून गेल्या. असं कधी कधी होतं, लक्ष मी नाही दिलं तर विसरतं किंवा त्याही गडबडीत असतात, मग ते विसरून जातं. तर माझी कामं तर ताईंनो चालूच आहेत, पण चला आज आपण कमेंटवरती बोलूया. खूप जास्त कमेंट येत आहेत आणि देते मी रिप्लाय, तरी पण म्हटलं चला असं बोलून सांगितलं की आणखीन जरा समजायला सोपं जातं. तर सगळ्यात पहिल्यांदा माझा योगा आणि योगा कसा करते, ग्रीन टी ह्या गोष्टींवर. तर खरं सांगू का ताईंनो, सगळ्यात पहिली गोष्ट वजन कमी व्हावं, मी स्लिम ट्रिम व्हावी म्हणून तर मी योगा जॉईंट केलेला नाही, अजिबातच नाही त्याच्यासाठी. फक्त आता कसं ना, माझं आत्ता सध्या 33 रनिंग आहे एजचं, तर ते झालं म्हणजे मी त्या एक आपण म्हणतो ना 40च्या पाड्यात आपण आलेलोच आहे. अजून आता 7 वर्ष आहेत त्या गोष्टीला ते ओलणायला, पण त्या पाड्यात आहे. तर थोडंसं शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अजून मला कोणतंही, माझे दोन्ही C section आहेत, सगळं आहे, तरी पण माझं अजून असं काय मेजर कधी दुखतंय, कंबर दुखतंय, टाच दुखतंय असं शक्यतो नसतं. आजारी वगैरे पण माझं जास्त असं काही नसतं, पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे म्हणून मी योगा क्लास लावलेला आहे. तर त्याच्यावर सुद्धा कमेंट होत्या की योगा क्लास म्हणजे यूट्यूबवर बघून करते का ऑनलाईन, तर मी पैसे पेड केलेले आहेत आणि ऑनलाईन क्लास लावलेला आहे, तोच मी रोज करते. तर हे झालं त्याचं उत्तर. ग्रीन टी कधी घ्यायचा असतो? ग्रीन टी जास्तीत जास्त 3 वेळा, कमीत कमी 2 वेळा एवढाच ग्रीन टी आपण घेऊ शकतो. तर जेवणाच्या नंतर किंवा आपण चहाची जी तुमची टायमिंग आहेत ना सकाळची आणि संध्याकाळची, त्या टाईमला ग्रीन टी घेतला ना तरीसुद्धा चालतो. तर हे त्याच्याबद्दल झालं. आणि इतर कोणतंही मी जास्त काही डाएट वगैरे असं फुल करत नाही, म्हणजे मला ते डाएट वगैरे जमतच नाही. डाएट करायचं म्हटलं की एक ना सनक येते डोक्यात, म्हणजे कसं असतं ना एवढी कामं म्हणजे आत्ता सध्या तसं म्हणायला गेलं तर खायचं प्यायचंच वय आहे आपलं, असं काय तोंड मारून जगायचं तसं वय नाही आहे खायचं, म्हणून मी डाएटवर जास्त हे करत नाही. पण आपलं शरीर हलकं फुलकं किंवा लवचिक राहावं म्हणून आत्ता काय दुखत नाही, मग परत दुखणारच नाही असं नसतं ना, सगळं बदलतं. त्याच्यामुळे मी ती आपली सुरुवात केलेली आहे, वळण लावून ठेवलेलं आहे, आता ते मात्र बंद करायचं नाही. तर हे झालं माझ्या योगाबद्दल. तर आता मॉप दाखवला तुम्हाला, एका ताईंची कमेंट होती तुझा मॉप छान आहे, म्हणजे वेगळा कसला आहे कसा, तर नाही ताईंनो, आपला म्हणजे किराणमालाच्या दुकानात किंवा बाजारमध्ये ते मिळतं ना मॉप, तसलाच माझा बघा हा साधा मॉप आहे. आणि मला पहिल्यापासून तेवढी फरशी मॉपनं पुसायची सवय आहे. काही माझी कंबर वगैरे नाही दुखत, पण ती सवयच लागली आहे की असं हे करून घ्यायची. तर फरशी वगैरे आता पुसून घेतलं. तर बऱ्याच ताईंच्या ना बऱ्याच कमेंट्स असतात. आता काय झालेलं आहे ना ताईंनो, आपल्या ह्या वाईट यूट्यूब फॅमिलीमध्ये ना बऱ्याच नवीन ताई ॲड झालेल्या आहेत. रोज एक 20, 25, 10, 12 अशा रोजच्या ताई तर ॲड होतात, तर त्यांना बऱ्याच गोष्टी दिसत नाहीत. तर माझं आता डेली ब्लॉगिंगचं चॅनल आहे ताईनो, तुम्हाला माहीतच आहे. डेली ब्लॉगिंग म्हणलं की घरातली सगळी माणसं येतात, त्याच्यामध्ये आता बाकीचे म्हणजे आले सगळं कुटुंबच आलं ना, मिस्टर आले. तर आतापर्यंत आता मी 2 वर्ष झाले व्हिडिओ करते, पण माझ्या व्हिडिओमध्ये कधीही कोणी दिसलेलं नाही. मी सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मी जे करते ते माझ्यापुरतंच मर्यादित ठेवणार आहे. जुन्या ताईंना बऱ्याच वेळा याचं मी उत्तर दिलेलं आहे की व्हिडिओमध्ये कोणच कसं दिसत नाही दुसरं, तर नाही, हे माझं चॅनल आहे, मी हे जे करते ना तेवढंच तुम्हाला दाखवायचं आहे, इतर मला काहीच गोष्टी दाखवायचं नाही. तुम्ही सोशल मीडियावरती बघता ताईनो, आधी खूप जास्त घरातले मॅटर किंवा घरातलं चांगलं दाखवायचं, मग तो परत काहीतरी वाईटपणा येतो, व्ह्यूज कमवायचे, पैसे कमवायचे, नंतर खूप वाईटपणा येतो. त्यापेक्षा नसलेलं बरं, आपल्याला काय त्याच्या इदमान थटणार नाही. पण आता तुम्ही बघता यूट्यूबवरती मावशा आत्या सगळे आधी व्हिडिओमध्ये आलेले असतात, परत दिसले नाही की खूप सारी लोकं कमेंट्स करतात आणि मग त्या कमेंटचा त्रास होतो, जास्त ट्रोलिंग होतं खूप जास्त. सोशल मीडिया हा असा प्लॅटफॉर्म आहे ना, तिथं सगळं सोसावं लागतं. इथून पैसा कमवायचा जरी हा सोर्स असला ना तरी निगेटिव्हिटी खूप जास्त इथे सहन करावी लागते. त्याच्यामुळे जेव्हा मी चॅनल खोललं ना, एकतर आधी तर मी रेसिपी चॅनल खोलणार होते, माझं हे ब्लॉगिंगचं हेच नव्हतं, पण कसं काय माझ्या डोक्यात आलं आणि मी पहिलाच व्हिडिओ असा डेली ब्लॉगिंगचा म्हणजे रुटीनचा शूट केला आणि तो टाकला. चला तर ते झालं. मग त्याच्यामुळे मी तेव्हाच ठरवलेलं होतं की घरातलं कुणीही दाखवायचं नाही. कधीतरी रेअरली अगदी दिसतात, पण सारखं मी घेत नाही किंवा त्याचं भांडवल करत नाही. आज ह्याचा वाढदिवस, आज आमच्या घरी होतं, ते आलं, हे आलं. इवन सासर पण नाही, माहेर पण नाही, मिस्टर पण नाही, सगळ्याच गोष्टी मी टाळते. मी जे करते ते तुम्हाला दाखवते. तर मागच्या वेळी मी असंच व्हिडिओमध्ये सांगितलेलं, तर एक खूप छान ताई, मला वाटतं त्या मोठ्याच असतील, तर त्यासुद्धा समजूतदारपणाने म्हटल्या, गौरी ठीक आहे, बरोबर आहे तुझं, काही गरज नाही कॅमेरा नवरा पुढे घ्यायचा आणि बोलायला लावायचं आणि असं तसं, जास्त तो म्हणतात ना असा कुठला कसलापणा तो नाही बरोबर वाटत, कॅमेरा समोर तर नाहीच नाही. अशा एका ताईंनी मला समजून म्हणजे घेतलेलं होतं की ठीक आहे, तू फक्त तुझंच काम दाखव, काही गरज नाही की घरातलं सगळं दाखवायचं. आणि आत्तापर्यंत तर माझा रेकॉर्ड आहे ताईनो की मी कधीच वाईट थंबनेल किंवा घरातलं काय असं पर्सनल शेअर केलेलं नाही आहे. जितकं फायदेशीर आहे ना तेवढंच, आणि त्याच्यामुळेच माझं चॅनल इथंपर्यंत आहे. मला चांगलं माहीत आहे चॅनल पुढं न्यायचं, व्ह्यूज वाढवायचं कसं असतं ना, ते पण आता एक इतका वर्ष आता एवढे जर मी 500-600 व्हिडिओ टाकले असतील आत्तापर्यंत, तर मला समजून आले की कशाने व्ह्यूज वाढतात, कशाने इन्क्रीज होतं, कसं म्हणजे कमवायचे आपल्याला आपला व्हिडिओ बघण्यासाठी. पण मी कधीच तसे थंबनेल वगैरे टाकत नाही, मला ते आवडत नाही. जे चांगलं आहे तेवढ्यापुरतं मी ते शेअर करते. त्याच्यामुळे तर माझे व्ह्यूज मिडियम आहेत, माझी सबस्क्रायबर आत्तापर्यंत तेवढेच आहेत. नाहीतर माझ्या मागून येणारे प्ले बटन घेऊन रिकामे झाले किंवा खूप जास्त पैसेसुद्धा कमवून झाले, पण माझं तसं नाही आहे. मग मी तो एक हे ठेवलेला आहे, माझं चॅनल आहे तर मी माझ्यापुरतंच मर्यादित ठेवेन. तर अशा बऱ्याच असतात. आणि हो, एका ताईची कालच कमेंट होती की चपातीला तेलला लावते ना तर ते कशाने लावते, आणि मागे पण एकदा ताईंची कमेंट आली की तुम्ही तेल चपातीला कशाने लावता, तर ते बघा झाडू विकतात ना त्यांच्याकडे नेवाळं शेवाळ नेवाळं असतं, तर ते नेवाळं मिळतं ना एक 10 रुपयालाच मिळतं, किंवा बाजार गावचा बाजार असला की ते बाजारात एक विकायला येतं, तर त्याने बघा ताईनो मी तेल लावते चपातीला, तर ते बऱ्याच जणांकडे असतं, काही जणांकडे नसतं, तर तशा पद्धतीने हे आहे. तर असं बघा माझं ताईनो आहे. नवीन ताईंना उत्तरं बरीच सापडली असेल. तर पहिलं तर वजनाचं तुम्हाला सांगितलं ताईनो की माझं वजन कमी व्हायसाठी मी योगा वगैरे जॉईन केलेला नाही आहे, फिट राहण्यासाठी मी योगा जॉईन केलेला आहे. आणि चालणं वगैरे तर असतंच आपलं, बाकीचीही कामं आहेतच. अशा वेळेस मग ते आपलं मी करत राहते. आणि बऱ्याच वेळा येतं की स्ट्रॉंग आहेस, म्हणजे बोलणं बिलणं असतं ना व्यवस्थित, तर एकदम पॉझिटिव्ह असतं, तर पॉझिटिव्ह राहावंच लागतं. सुरुवात जेव्हा आपली नवीन होते तेव्हा आपण थोडे हे असतो, म्हणजे कॉन्शियस असतो, कॉन्शियस की आपल्याला जमलं नाही, घाबरतो करतो. एक वेळ गेली, एक हे झालं ना तर आपण खूप चांगलं स्ट्रॉंग होतं. तसंच माझं आहे, माझ्या लग्नाला आता 14 वर्ष होतील ताईंनो, 15वं लागेल. मग आता एवढ्या काळामध्ये एवढं स्ट्रॉंग तर माणूस होतंच की सुरुवातीचे दिवस जातात खूप हे, आणि बदलतं, सगळं बदलतं. निसर्ग आहे म्हणजे तो बदलणारच, हे आपण मनाशी ठाण केलं पाहिजे आहे, नाहीतर काही त्याचा उपयोग होत नाही. जर मागचं धुणं धुत बसलो ना तर हेच होणार नाही. शेवटी हे पण आयुष्य आहे. देवावरती जशी आपण फुलं वाहतो ती दुसऱ्या दिवशी निर्माल्यात जातातच, तसं आपलं आयुष्य आलं आहे. आपण जन्माला आलोय ना ताईनो, तर आपलंही आयुष्य निर्माल्यात म्हणजे ते तिथे पोचणारच आहे, तिथे आपल्याला जावंच लागणार आहे कधी ना कधी. कोण आधी कोण मागं पुढे, थोड्याफार फरकाने सगळ्यांना तिथं. तोपर्यंत आहे ना तोपर्यंत पॉझिटिव्हपणे आयुष्य जगत राहायचं. इतरांचं जर तुम्हाला पटत नसेल ना कोणाला चांगले सल्ले द्यायला, तर इतरांना वाईटही द्यायचे नाही, तर त्याचं नाव काढायचं नाही. माझा एक स्वभाव आहे, माघारी वाईट कधीच नाही काढत. आणि तेच गुण माझ्या 3 मुलांमध्ये आलेले आहेत. कधी आम्ही नवरा बायको घरात ना असं ह्याचं असं त्याचं तसं, त्यानं ते घेतलं ह्याचं हे घेतलं, तसले विषय आमच्या घरात कधी नसतात. माझ्या मुलांच्या तिन्ही ते कानावरती सुद्धा पडत नाहीत. त्याच्यामुळे माझ्या मुलांना छक्के पंजे समजत नाहीत. जे काही असेल ते प्रामाणिकपणे, अशी म्हणजे मी त्यांना तशी शिकवणच दिलेली आहे की जे काही असेल ते प्रामाणिकपणे आपण. आणि आपण जेव्हा मोठे घरातले लोकांची उनी दुनी घरात काढत बसलो, लोकांची मापं काढत बसलो, तर आपल्या मुलांवरही तेच संस्कार होतात. तसं मी जसं म्हटलं की आमच्यात विषयच नसतो तसला, आमचं आमचंच चाललेलं असतं तेच पुराण, पण इतरांचं आम्ही कधी काढत नाही. मग आमच्या मुलांना ते समजत नाही की बाबा असं दुसऱ्याला वाईट म्हणतात असं.
बघा संस्कार घरातूनच होतात. मुलांना लहानना शिकवावं आजच्या काहीच लागत नाही. आजच्या नव्हे कधीच कॅप्चर करतात. पुढं काय चाललेलं आहे ना तीच मुलं कॅप्चर करतात. आपण मुलांना जास्त असं मुलांपुढं वाईट बोललो, दुसऱ्यांचे विषय काढत आपल्या घरात उनीदुनी काढत बसलं तर आपली मुलंही ते शिकतात. तर तेच आम्ही टाळतो. आमच्या घरात ते नसतं. आपल्या घरात काय होतं, काय बघतो, ह्या पण गोष्टी आहेत. आपण टीव्हीवरती काय बघतो, मोबाईलवरती काय बघतो, किती बऱ्याच गोष्टी अशा असतात की लहान मुलांच्या मनावरती परिणाम करणारे असतात. त्यामुळे बऱ्यापैकी मी ते हे करते. आणि ना सुरुवात आपली असती ना, जेव्हा लग्न झालं तेव्हा वेगळंच असतं ताईंनो. आणि आता मुलं नाही म्हटलं तर आता तेजस बघा 13 वर्षाचा आहे. माझ्या 40त तेजस 20 वर्षाचा होतोय, म्हणजे मला खूप हाताखाली लवकर तेजस येणार आहे. आदिती अनुष्कासुद्धा काय इतक्या हे नाही आहेत, म्हणजे माझ्या 40त त्या 15-16 वर्षाच्या तर होत आहेतच. तर मुलं मला लवकर ताईंनो झालेली आहेत. त्याच्यामुळे ना माझ्या मुलांना असं म्हणजे मी आणि ते असं एक बॉन्ड आहे, असं जास्त हेच नाही वाटत. मग ते बघा नवीन लग्न झालं तेव्हा असं हे असतं जरा असतं दबावाखाली आपण एकत्र असतो हे ते, मग तेव्हा थोडंसं माइंड आपलं हे असतं, म्हणजे थोडंसं आतनं आपल्याला भीती ही असते. काही काळ गेल्यानंतर सगळं बदलतं. त्याच्यामुळे ज्या नवीन ताई कोणी बघतात, नवीन लग्न झालेल्या त्यासुद्धा बघतात, नवीन असतात टीनेजर त्यासुद्धा व्हिडिओ बघतात, तर जास्त टेन्शन नाही घ्यायचं. ह्यातून सगळ्यातून जाऊनच पुढे अशी वेळ आपली म्हणजे येणार आहे. तिथंच जर आपण गडबडलो, तिथेच जर आपलं आपण निर्णय चुकीचे घेतले तर त्याचा काहीसुद्धा उपयोग होत नाही. म्हणजे मी आता नवीन तर बऱ्याच ताई माझ्या एवढ्याच आहेत आता लग्नाला 15-20 वर्ष, माझ्यापेक्षा मोठ्या आहेत खरं तर, पण मी माझे अनुभव शेअर करते ताईंनो, का तर बऱ्याच त्याही कमेंट असतात मुलांना वळण छान आहे, मुलं हुशार आहेत. तर ती देवाची एक देणगी आहे बरं का ताईंनो. माझी तिन्ही मुलंसुद्धा हुशार आहेत. म्हणजे आदिती आणि तेजस सेम आहेत, तीच दोघं जुळी वाटत आहेत. अनुष्का थोडीशी ना शार्प आहे, तिला एखादं पुढचं फसवतंय किंवा एखादं पुढचं काहीतरी म्हणतंय, चेष्टा करतंय, तर अनुष्काला त्या गोष्टी कळतात आणि ती लगेचच गप्प बसवून येते. तसं आदिती आणि तेजस मात्र तसे नाही आहेत, त्यांना थोडंसं ना प्रॉब्लेम येतो तसं, म्हणजे एखाद्याला गप्प बसवणं पुढं ते असं जाऊ दे, इग्नोर करतात. इग्नोर करायची खूप जास्त सवय आहे तेजस आणि आदितीला. मग नंतर त्यांना वाईट वाटतं, पण ती दोघं तसे आहेत. पण एक आहे त्या दोघांचा गुण की खोटं बोलायचं नाही. ती गोष्ट घडले त्यांच्याकडून झाले ना तर एकदाच खरं बोलायचं. एकदा खोटं बोलून 100 खोटी बोलण्यापेक्षा एकच खोटं बोलायचं. मग तिथं मार बसू, फटके बसू, ओरडा बसू, घरातल्यांचा काही बसू, पण ते तिथंच खरं सांगायचं. केलं मी तर केलं बाबा, नुकसान नाही केलं तर मी काय केलं नाही, हे ठामपणे ती दोघं सांगतात. तशी अनुष्का ना एकदम <laughs> वेगळीच आहे. तिचं कसं आहे, काय झालं ना तर ती रडत बिडत घरी येत नाही बरं का, ती निपटून येते बाहेरच्या बाहेर. असे तीन प्रकार तीन मुलांचे आहेत. म्हणजे जे माझ्या आजूबाजूला जे घडतंय ना ताईंनो, त्याच्यावरनं मला पण ते शिक्षण मिळालेलं आहे. माझ्या मुलांकडून पण मी शिकते, बाबा ही मुलं आपली कशी आहेत, अनुष्का कशी आहे, आदिती कशी आहे, तेजस कसा आहे. तेजस तर हुला हू नाही आणि चुला आहे. पुढचा माणूस शब्द 10 शब्द बोलल्यानंतर एक तेजस शब्द बोलतो.
तो अजिबात जास्त रिॲक्ट करत नाही, कोणाला दुखवतही नाही आणि कोणाकडून दुखवूनही घेत नाही. तेजसचा स्वभाव तसा आहे, म्हणजे कुणी काय बोललं तर बोललं असेल असं करून तो सोडून देतो. इग्नोर करायची त्याच्यात खूप चांगली स्ट्रॉंग ताकद आहे. म्हणजे काय करायचं मला त्याच्याशी घेणं देणं नाही असं आहे त्याचं. उलट सुलट तो बोलत नाही. आदिती ही थोड्याफार फरकाने तशीच आहे, अनुष्का खूप विरुद्ध आहे. तर त्या मुलांकडून सुद्धा मी शिकते की ही मुलं कशी आहेत, की आपल्याला त्रास होण्यापेक्षा किंवा दुसरं उलटं करण्यापेक्षा ह्या गोष्टी आपण आधीच म्हणजे केलेल्या बऱ्या, खरं तर खरं, खोटं तर खोटं. तर एवढं बघा सगळं ताईनो मी तुमच्याशी बोलले. लहान तोंडी मोठा घास झाला असेल, मोठ्याच ताई आहात तुम्ही सगळ्या, त्याच्यामुळे म्हटलं चला कमेंट असतात म्हणूनच बोलले. आणखीन काही तुमच्या कमेंट असतील तर मला नक्की सांगा. हे बघा तुमच्याकडून पण मी खूप काही शिकते. बऱ्याच ताई खूप साऱ्या कमेंटमध्ये काय काय सांगतात, ताई असं नाही तसं कर, तसं नाही असं कर. तर मी हे शिकत असते. प्रत्येक माणूस ना कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, नंतर जसजसे अनुभव येत जातात ना ताईनो तसतसंच आपण शिकत असतो आणि तेच आयुष्यभर लक्षात ठेवायचं असतं. आणि आयुष्यात चांगलं शिकायचं, चांगलं घ्यायचं आणि चांगलं राहायचं. कधीही कोणाचं आपण वाईट किंवा चिंतलं नाही ना तर देव आपल्याला कधीच नाही. खूप उशीर आपल्याला सुख मिळतं, पण ते सुख नक्की मिळतं. कुठे ना कुठे ते आपलं देवानं ठेवलेलं असतो. आपले चांगले कर्म आपल्या एका पेटीत किंवा आपल्या एका पोटलीत देवानी चांगले असे आपल्यासाठी ठेवलेले असतात. ती कधी कधी कधीतरी पोटली ती ओपन होते आणि कितीही काय आपल्याबरोबर झालं असलं तरी ती गोष्ट मात्र आपल्याला मिळते आणि आपल्या आयुष्यात आनंद नक्की येतो जर आपली कर्म चांगली असली तर. चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्यांना बाय.